नमस्कार. क्षेम. स्थळ आदिस अबाबा, इथिओपिया. काळ सन 1994. मी माझ्या पहिल्या पहिल्या परदेश दौऱ्यावर होतो. माझ्याबरोबर होते आमच्या इंटरनॅशनल विभागाचे प्रमुख, कन्वर त्यांचं नाव. तेव्हा ना ईमेल ना मोबाईल. फोन करायचा म्हटलं तर प्रचंड महाग. नाही म्हणायला फॅक्स मशीन प्रचलित होती, पण अर्थातच ती असायची फक्त ऑफिसमध्ये. त्यामुळे निदान एक दिवसाआड एक फॅक्स ऑफिसला पाठवायचा. तोही जायचा थेट JB मोदींकडे, म्हणजे त्यांच्या सेक्रेटरीकडे. तर कन्वर साहेब बसले होते फॅक्स लिहायला. स्वतःच्या हाताने फुलस्केपवर लिहायचं आणि मग तो कागद फॅक्स करायचा. तर त्यांनी त्यात काही तांत्रिक बाबी लिहिल्या होत्या, ते बरोबर आहेत की नाही हे बघायला म्हणून पत्र मला दिलं. शेवटच्या ओळीकडे माझं लक्ष गेलं, ती होती please convey my welfare to Mrs Kanwar, म्हणजे माझ्या सौभाग्यवतींना माझी खुशाली कळविणे. माझ्या चेहऱ्यावरील भाव बघून त्याने ओळखलं. मला म्हणाले, अरे मी किमान 15 दिवस, कधीकधी त्याहीपेक्षा जास्त दिवस असा दौऱ्यावर असतो, तेही आफ्रिकेतील देशात. घरी बायकोला खुशाली कळणार कशी? तेव्हा फॅक्समध्ये एक ओळ लिहायची. त्याप्रमाणे ऑफिसमधून घरी फोन जायचा, आफ्रिकेतून फॅक्स आला आहे, साहेब खुशाल आहेत. खुशालीची देवाणघेवाण हा आपल्या सामाजिक कौटुंबिक संबंधातील महत्त्वाचा भाग आहे. पूर्वीही होता, आजही आहे. भेटल्याबरोबर पहिला प्रश्न असतो, काय कसं काय, बरे आहात ना? इंग्लिशमध्ये बोलत असू तर hi, hello, how are you, तत्सम. भाषा कुठलीही असू दे, भावना हीच. पूर्वी पत्र हे माध्यम होतं दूरस्थ संवादाचं. तेव्हा पत्राच्या शेवटी हमखास एक ओळ असे, इकडील सर्व बरे खुशाल आहेत, किंवा सुरुवातीलाच तिकडील सर्व खुशाल आहेत ना. आणि अनेक दिवसात काही पत्र नाही, काही बातमी कळली नाही तर ती व्यक्ती दत्त म्हणून घरी उभी राहत असे. कारण हेच, अनेक दिवसात तुमची खुशाली कळली नाही, म्हटलं जाऊन बघावं. No news is good news असा प्रघात नव्हता तेव्हा. लोक एकमेकांच्या खुशालीची विचारपूस करत. आत्ताही हे सुरूच आहे की, फक्त माध्यम बदललं. आपल्या विविध व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये बघा, अनेक जण गुड मॉर्निंग मेसेजेस पाठवतात. मग ते विविध प्रकारे असतात. कोणी देवादिकांचे, तर कोणी फुलं, कोणी पक्षी, तर कोणी सुविचार. अनेक जणांची साधारण वेळ पण ठरलेली असते. त्या वेळेपर्यंत त्या त्या व्यक्तीचा मेसेज आला नाही की आपण विचारतोच ना की काय रे आज उशीर, किंवा एखाद दिवशी गुड मॉर्निंगची पोस्ट आलीच नाही तर ऑल वेल विचारलं जातच ताबडतोब. माझ्या लघुलेखांना प्रतिसाद देणारी मंडळीही आता बऱ्यापैकी ठरलेली आहेत. त्यांच्यापैकी कुणाचा प्रतिसाद नाही आला की माझ्याही मनात जरा डोकावतंच की काय सगळं खुशाल ना.
तेव्हा माझ्या लघुलेखांना प्रतिसाद देत राहा, खुशाली कळवत राहा. मिजो, असाच एक खुशाल दिवस 2025. आजचा बोनस. आजच्या लघुलेखाचं शीर्षकही आहे खुशाली दर्शक. क्षेम म्हणजे सगळं काही नीट आहे, कल्याण आहे. उगाच नाही LIC Mumbai कार्यालयाच्या इमारतीचं नाव आहे योगक्षेम. आजोबांनी मला पत्र लिहायला शिकवलं. पत्राच्या सुरुवातीला अगदी वरती एका कोपऱ्यात लिहायचं क्षेम आणि दुसऱ्या कोपऱ्यात दिनांक, मध्यभागी अर्थातच श्री. हेही सांगितलं की एखाद्या निधनाची बातमी पत्रांनी कळवायची असेल तर तेव्हा मात्र क्षेम आणि श्री लिहायचं नाही. बोनस म्हणून लिहिलेली आजोबांनी लिहिलेली दोन पत्र आहेतच, पण खरा बोनस आहे माझ्या मोठ्या भावाने मंगेशने 1968 साली लिहिलेलं पत्र. मंगेश तेव्हा 9.5 वर्षांचा होता. सर्व पत्रांच्या सुरुवातीला डाव्या कोपऱ्यात झळकतंय क्षेम. नमस्कार.